माझा जीव न्यायचा असेल तर आताच ने. बघा, इथं एखाद्या माणसाला मी म्हणलं तुझी मरायची इच्छा आहे का, तू मरशील का आज, तर तो नाही म्हणेल. पण माझ्या गुरुजींसाठी गुरु काय असतात, सोनू साठे आज घडला तो फक्त चंदन कांबळे यांच्यामुळे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माझ्या गुरुवर्यांसाठी, कारण आज जितकं काही गातो आज नगर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये जितकेही माझे गाणे काय वाजले ते त्यांच्यामुळे वाजले. त्यांनी लिहायचं शिकवलं, त्यांनी गायचं शिकवलं, त्यांनी चांगलं वागायचं शिकवलं. म्हणून हे गाणं माझ्या गुरुजींसाठी आणि त्या लखाबाईला एक साकडं मागतोय मी. काय साकडं माग की लखाबाई तुला माझा जीव न्यायचा असेल तर आताच ने, पण माझा अर्ध आयुष्य, माझा अर्ध आयुष्य माझ्या गुरुचंदनाला दे.
माझा अर्ध आयुष्य माझ्या गुरु चंदना
माझं अर्ध आयुष्य माझ्या गुरुचंदनाला दे याचं कारण सांगतो. अहो त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा, मुखडा ग. आता दिसायला काय एवढा चांगला नाही मी, वक्ताच आहे थोडासा, पण असू द्या, वक्ता जरी असलो तरी माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
त्यांना पाहता क्षणी, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा. लखाबाई माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
घडलो कसा मी, हा सोनू घडला कसा? जीवा भावाचा जवा नव्हता कोण, जीवा भावाचा जवा नव्हता कोण, अहो जीवा भावाचा जवा नव्हता कोण, माझ्या जीवनात केलं त्यांनी येणं.
माझ्या जीवनात केलं त्यांनी, माझ्या जीवनात केलं त्यांनी.
बोट धरून मला दिला सारा ज्ञान, बोट धरून मला दिला सारा ज्ञान. बर का सुनील भाऊ, तुम्ही पण गुरु आहात, तुम्ही पण तुमच्या शिष्यांना भरपूर काही शिकवलं आणि गुरुमुळं खरंच जीवनाचं सोनं होतं बरं का. तुमच्यामुळं तुमच्या शिष्यांचं भरपूर जीवनाचं सोनं झालं याचा अनुभव तुम्हाला सुद्धा आहे. म्हणून मी माझा अनुभव सांगतोय की बोट धरून मला दिला सारं ज्ञान, मग मीही गातो त्यांचं गुणगान.
मीही गातो त्यांचं गुणगान, मीही गातो त्यांचं गुणगान.
घेतला जाणून या माझा सारा तुकडा, घेतला जाणून या माझा सारा तुकडा ग. आता मगाशी गाता गाता त्यांनी एक लाईन बोलले होते, ते छायाची एक लाईन ते बोलले होते आणि कंठ दाटून आला की खरंच पप्पा, ज्या गोष्टीने मला तुमच्यापासून लांब नेलं, आज लखाबाईला स्मरून सांगतो, पुन्हा त्या गोष्टीच्या जवळ कधी जाणार नाही. या सर्वांदेखत तुमची माफी मागतो, या तुमच्या सोन्याला तुमच्यापासून कधी लांब नका करू. म्हणूनच सांगायचंय की घेतला जाणून या माझा सारा तुकडा ग.
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं, माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं, माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं. सुखाचं वैभव हे पदरी माझ्या आलं. माझं स्वप्न पूर्ण झालं. माझं स्वप्न होतं की मी गायक व्हावं.
मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष प्रकाशजी शेलार यांनी खास या गुरु शिष्याच्या प्रेमापोटी, या नात्यापोटी आज या ठिकाणी बक्षीस दिलं. मनापासून त्यांचा धन्यवाद म्हणतो. वा वा, धन्यवाद.
माझं स्वप्न हे पूर्ण आज झालं, सुख वैभव हे पदरी माझ्या आलं. किती संकट हे आडवं मला गेलं, किती संकट हे आडवं सदा गेलं. खरंच बर का, शिष्याचं संकट तारतो तर तो फक्त गुरु. पहिलं गुरुकडे जावंच लागतं, मग देवाकडे. देवाला मागायला जर का गेलो ना की माझं संकट दूर कर, तर तो म्हणतो माझ्याकडे पहिला येऊ नको, पहिला तुझ्या गुरुकडे जा. लय प्रयत्न केला पण नाही झालं. पण शेवटी माझ्या गुरुजींनी मला तारलं. म्हणून सांगायचं की किती संकट हे आडवं सदा गेलं, माता सावरून त्यांनी मला नेलं.
सावरून त्यांनी मला नेलं, आता सावरून त्यांनी मला नेलं.
त्यांच्या नावाचा मी गातो सदा काकडा, त्यांच्या नावाचा मी गातो सदा काकडा ग. मग त्यांच्या नावाचा मी गातो सदा काकडा. मग माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष उपाध्यक्ष फारुख भाई यांनी सुद्धा या गुरु शिष्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी एकशे एक रुपया दिला. धन्यवाद, मनापासून आभार. आदित्य अर्जुन साठे यांच्याकडून देखील या ठिकाणी बक्षीस आलं. तसेच काला हनुमान काला हनुमान मित्रमंडळ यांच्याकडून देखील या ठिकाणी गुरु शिष्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद, मनापासून आभार.
खरी भक्ती माझी भोळा ग स्वभाव, खरी भक्ती माझी भोळा ग स्वभाव, फक्त काळजात गुरुजींचं नाव.
मित्रता तरुण मंडळ, वा वा, मित्रता मित्रता तरुण मंडळ यांच्याकडून देखील या ठिकाणी बक्षीस आलं. धन्यवाद.
खरी भक्ती माझी भोळा ग स्वभाव, खरी भक्ती माझी भोळा ग स्वभाव, फक्त काळजात गुरुजींचं नाव.
फक्त काळजात गुरुजींचं नाव, फक्त काळजात गुरुजींचं नाव.
चंदनाच्या परी झिजून या जाव, चंदनाच्या परी झिजून या जाव. बघा त्या भक्तीमध्ये चंदनाच्या परी झिजावं लागतं तर ती लखाबाई भेटते. आणि माझे गुरु झिजले म्हणून त्यांना लखाबाई, येडामाई, अंबाबाई, आई वडिलांचा तर आशीर्वाद असतोच. ह्या प्रसन्न झाल्या आज इथपर्यंत त्यांनी मजल मारली. म्हणूनच मी सांगतोय, जेवढे पण इथं शिष्यवर्ग बसलेले असतील सुनील भाऊंचे, त्यांना सुद्धा एवढंच सांगायचंय, या शिष्य या नात्याने सांगतो की चंदनाच्या परी झिजून या जाव, गुरु आई बाप गुरु माझे देव. आणला सोनूनी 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 सोनूनी, आणला सोनूनी हा नवीनच आकडा, आणला सोनूनी हा नवीनच आकडा, बाई बाई आणला सोनूनी हा नवीनच आकडा. माझ्या गुरुजींसाठी समर्पित आहे हे गाणं. म्हणूनच सांगायचं आहे की आणला सोनूनी हा नवीनच आकडा ग, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
त्यांना पाहता क्षणी त्यांना त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या
माझ्या
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
तुकडा, माझ्या काळजाचा तुकडा.